अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी आपापल्या गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची लगबग सुरू झाली आहे. मात्र गणेशोत्सवाच्या काळात कोकणात पोहोचणं अत्यंत अवघड असतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. त्यात गणपतीच्या काळात रेल्वेनं कोकणात जायचं म्हटलं की ते आणखीनच वेगळं दिव्य असतं. कारण गणपतीसाठी कोकणात सोडण्यात येणाऱ्या विशेष एक्सप्रेस ट्रेनच्या तिकिटांचं बुकिंग सुरू झाल्यानंतर अवघ्या काही तासांमध्येच तिकीट हाऊसफुल होतात. ही सगळी परिस्थिती लक्षात घेता यंदा रेल्वे प्रशासनानं गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी जादा गाड्या सोडल्या आहेत. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार कोकणात आणखी वीस गणपती स्पेशल गाड्या सोडण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. या रेल्वे गाड्यांचं आरक्षण उद्यापासून म्हणजेच बुधवारपासून सुरू होणार आहे. मध्य रेल्वेकडून यापूर्वीच गणपतीसाठी दोनशे दोन फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अतिरिक्त फेऱ्यांमध्ये लोकमान्य टिळक टर्मिनस रत्नागिरी द्विसाप्ताहिक विशेषच्या आठ फेऱ्यांचा समावेश आहे. शून्य एक शून्य तीन एक ही विशेष गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सहा, सात, तेरा आणि चौदा सप्टेंबरला सुटणार आहे. तसंच ती रत्नागिरी स्थानकात दुसऱ्या दिवशी चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. त्याचप्रमाणे शून्य एक शून्य तीन दोन विशेष गाडी रत्नागिरी इथून सात, आठ, चौदा आणि पंधरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुटणार आहे आणि लोकमान्य टिळक टर्मिनस येथे त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचणार आहे. ही गाडी पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, करंजाडी, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली रोड आणि संगमेश्वर रोड येथे थांबणार आहे. पुणे रत्नागिरी साप्ताहिक विशेषच्या चार फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. यामध्ये शून्य एक चार चार सात विशेष गाडी पुणे येथून सात आणि चौदा सप्टेंबरला बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटणार आहे. ती रत्नागिरीला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. तसंच शून्य एक चार चार आठ ही विशेष गाडी रत्नागिरी इथून आठ आणि पंधरा सप्टेंबर रोजी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटून पुणे येथे दुसऱ्या दिवशी पाच वाजता पोहोचणार आहे. तसंच शून्य एक चार चार आठ ही विशेष गाडी रत्नागिरी इथून आठ आणि पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी ती सकाळी पाच वाजता पोहोचणार आहे. ही ट्रेन चिंचवड, तळेगाव, लोणावळा, कल्याण, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, करंजाडी, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली रोड आणि संगमेश्वर रोड येथे थांबणार आहे. यामध्ये पनवेल रत्नागिरी साप्ताहिक विशेषच्या दोन फेऱ्यांचा समावेश आहे. शून्य एक चार चार एक ही विशेष गाडी एकवीस सप्टेंबर रोजी चार वाजून चाळीस मिनिटांनी पनवेल येथून सुटणार आहे आणि ती रत्नागिरी येथे अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचणार आहे. तर शून्य एक चार चार दोन ही विशेष गाडी दहा सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरी येथून सुटणार आहे आणि पनवेल येथे दुसऱ्या दिवशी दीड वाजता पोहोचेल. पुणे रत्नागिरी साप्ताहिक विशेषच्या दोन फेऱ्याही चालवण्यात येणार आहेत. यामध्ये शून्य एक चार चार पाच ही विशेष गाडी दहा सप्टेंबरला पुणे येथून रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटणार आहे आणि रत्नागिरी येथे दुसऱ्या दिवशी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल.